आवाज टुडेचं प्रथम मी धन्यवाद मानतो, कारण त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या कॅमेऱ्यामध्ये सगळं कैद केली.
awaaz today चॅनलचे आम्ही धन्यवाद मानतो.
काही दिवसापूर्वी awaaz today watch या चॅनलच्या माध्यमातून कोपरखैरणे याच ठिकाणी जे बेघर लोक बसतात त्याचा आपण पाठपुरावा केला होता. इथले स्थानिक माजी नगरसेवक शंकर मोरे हे देखील या ठिकाणी आले होते आणि येथील स्थानिकांनी देखील या माध्यमातून वाचा फोडली होती आणि आवाज टुडेच्या माध्यमातून हे सर्व दाखवण्यात आलं होतं. आता आपण माझ्या मागे पाहू शकता, काही दिवसापूर्वी इथे बेघर लोक असेच ह्या स्टेशनवर बसलेले होते आणि पूर्ण कोपरखैरणे स्टेशन त्यांनी कब्जा केला होता, परंतु ह्यांना ह्या ठिकाणातून हटवण्यात आलेला आहे आणि हा परिसर एकदम स्वच्छ करण्यात आलेला आहे. त्यामुळे येथील स्थानिकांनी सुटकेचा श्वास देखील घेतलेला आहे आणि या ठिकाणी जो वॉक करता येतो त्यामुळे त्यांना एकदम सुलभ आणि सोयीस्कर देखील पडलेला आहे. त्यामुळे येथील सर्व नागरिकांनी आवाज टुडेचे देखील धन्यवाद मानलेले आहे आणि आवाज टुडेला देखील सांगितलेलं आहे की जी तुम्ही न्यूज दाखवली होती त्याचा इम्पॅक्ट एकदम छान हा असा मिळालेला आहे.
आवाज टुडेचं प्रथम मी धन्यवाद मानतो, कारण त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या कॅमेऱ्यामध्ये सगळं कैद केली. जी काही परिस्थिती होती खरोखर या नागरिकांना त्रासदायक होती. ज्या वेळेला प्रवासी या ठिकाणी जात असतात त्या त्या वेळेला ते कंप्लेंट देत होते. मी पाठपुरावा सतत करत होतो, परंतु आवाज टुडेनं हे दाखवल्यानंतर त्याला अजून ग्रीप मिळालं आणि सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी गांभीर्य घेतलं आणि आज त्याची प्रचिती तुम्हाला या ठिकाणी दिसतंय की आपलं रेल्वे स्टेशन काही लोकांनी त्याच्यावर कब्जा केला होता, इथं मुक्काम ठोकला होता आणि त्या माध्यमातून ते त्यांचा व्यवसाय त्या ठिकाणी करत होते आणि त्याच्यामुळं तरुण पिढी ही व्यसनादायी होत होती आणि अनेक वेळा ह्या ठिकाणी कारवाई करूनसुद्धा परत परत या ठिकाणी बसवत होते. ह्या स्टेशनच्या बाजूलाच माझा वाड आहे आणि त्याच्यामुळं माझ्या लोकांना याचा त्रास होत होता. आज या ठिकाणी जेवल्यानंतर स्वतः लोकं वॉकिंगसाठी या ठिकाणी येत आहेत.
आणि त्यांना छान वाटतं आहे. आता सगळीकडून मला त्या ठिकाणी सांगतायत की मोरे साहेब, या ठिकाणी चांगलं तुम्ही डिसिजन घेतलं, इथली साफसफाई झाली, इथली त्या ठिकाणी ज्यांनी कब्जा केला होता ते या ठिकाणाहून गेले. मी फक्त आपल्या माध्यमातून ह्या सर्व महानगरपालिका असतील, सिडको असेल, या सर्व अधिकाऱ्यांना विनंती करेन की अशीच त्या ठिकाणी राहिली पाहिजे, परत कुणी या ठिकाणी येऊन कब्जा केला नाही पाहिजे. सिडकोचे त्या ठिकाणी सिक्युरिटी आहेत ते ह्या ठिकाणी दिसतच नाहीत, सिक्युरिटी अजिबात काम करत नाहीत. साफसफाईचं सिडकोच्या माध्यमातून टेंडर निघतं आहे, परंतु त्याचीसुद्धा ह्या ठिकाणी साफसफाई ते कर्मचारी करत नाही, ते साफसफाई कामगार करत नाही. सिडकोपर्यंत आपला आवाज त्या ठिकाणी आवाज टुडेचा पोचल अशी मी आपल्याला विनंती करतो की सिडकोपर्यंत आपण पोचवावा आणि त्यांची जी कार्यरत त्या ठिकाणी काही अधिकारी आहेत ते त्या ठिकाणी अलर्ट राहावेत, म्हणजे परत परत ह्या स्टेशनला परत ही दुर्गंधी येणार नाही, दुर्गंधी पसरणार नाही ह्या स्टेशनमध्ये आणि प्रवाशांना ते चांगलं त्या ठिकाणी येता जाता कुठलाही त्रास होणार नाही.
प्रथम मी आवाज टुडेचे चॅनलचे धन्यवाद करतो व धन्यवाद मानतो. आमच्या विभागाचे तडफदार आणि कार्यसम्राट नगरसेवक हे ह्या स्टेशनला लोक फिरायला येत होती, वॉकिंग करायला येत होती आणि काही गुन्हेगारी वाढत होती. पण आज आमच्या तडफदार आणि कार्यसम्राट नगरसेवक शंकररावजी मोरे साहेबांना हे स्टेशनचे सर्व ज्या लोकांना कब्जा केलता ती लोकं सर्व हटवल्यामुळं आज आमच्या लोकांना इथं व्यायामाला येतात त्यांना फिरण्याची अडचण कमी झालेली आहे आणि हा स्टेशनचा विभाग सगळा स्वच्छ बनवलेला आहे. तरी आमचे विभागाचे नगरसेवक यांनी अशीच लोकांची सेवा करावी आणि पुढं जावावी. मी टुडे चॅनलचे आभार मानतो.
बाकी इथं काय लय कचरा होता, त्याचा कचरा अजिबात काय सुद्धा नाही राहिलेला.
छान वाटतंय.
छान वाटतंय आता, अगदी स्वच्छ वाटतोय.
परिसर आता कसा वाटतोय?
आम्ही इथं चालायला आल्यापासून एकदम साफसफाई व्यवस्थित झाली आहे, आम्हाला लय मस्त वाटतंय आता. आणि इथून पुढं असंच राहावं, शंकर मोरे साहेबांना असंच सहकार्य करावं, बस विशेष. ही बातमी दाखवल्याबद्दल धन्यवाद.
आवाज टुडेचं धन्यवाद आणि शंकर मोऱ्यांचं पण धन्यवाद. आता साफसफाई आहे, अशी साफसफाई राहावी. आम्ही इकडं वाकला येतो, आता आम्हाला बरं वाटतंय, पण कचरा असला तर वाक करताना त्रास होतो आणि ह्या लोकांना असंच बसून देऊ नका तुम्ही इथं.
awaaz today चॅनलने इथे मुलाखत घेतली होती. तर आता आमचे शंकर मोरे सर यांनी इथे चांगले गोष्ट केल्यामुळे आता सहकार्य चांगलं झाले आहे इथे. आणि संध्याकाळी वॉकिंगला वगैरे लोक येतात, तर आता इथे लोकांना यायला वगैरे पण चांगलं वाटत आहे.
त्यासाठी इथून पुढे पण इथे अशीच साफसफाई राहावी एवढीच इच्छा.
आम्ही रात्रीच्या वॉकिंगला यायचो, खूप घाण होती, चालता पण येत नव्हतं, एवढी घाण होती. पण त्यांनी लक्ष देऊन खूप छान उपक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद. असाच पुढेही त्यांनी असाच सपोर्ट करावा, जनतेला पण चांगल्या सुखसोयी मिळतील, फिरण्यासाठी, मुलांना खेळायला, येणाऱ्यांना प्रवाशांना पण चांगलं वाटेल असं ते कार्य करतात. आमचा पण त्यांना फुल सपोर्ट आहे, त्यांचे धन्यवाद.
आवाज टुडेचे पण आम्ही आभारी आहे. यांनी पण आम्हाला बातमी दाखवली होती, मागे बघितली होती मोरे साहेबांची. अतिशय आवाज टुडेने ही बातमी अजून पुढे पोचवावी हीच आमची अपेक्षा. तसं आपल्या आता हे मोरे साहेबांनी इकडे लक्ष टाकल्यापासून या वार्डमध्ये आहे ना, अतिशय म्हणजे इथं लोकांना फिरता पण गावतं. आता इथं पडीक आम्ही बघायचो ना, यायचो किती पण वेळा वॉकिंगसाठी किंवा फिरायला, तर तेव्हा इथे म्हणजे कचरा दिसायचा आम्हाला इथे किंवा दारूच्या बॉटल दिसायच्या. आणि जेव्हा मोरे साहेबांनी इथं लक्ष टाकल्यापासून इथं अतिशय म्हणजे लोकांना फिरता पण येते, काय लेडीजला पण त्रास नाही किंवा घाण वगैरे काय नाही. अतिशय सुंदर चालले. अजून काहीतरी बदल व्हावा इथं जे टपरी लोक फिरतात.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रियाजबांचा रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज आपकी खबर। जुड़े रहिए awaaz today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।